धनगर समाजाला आदिवासीमध्ये आरक्षण देण्याचे प्रयत्न सुरू आहेत. धनगर आणि धनगड हे एकच आहेत असं परिपत्रक काढण्याच्या हालचाली सुरू असल्यानं याचा तीव्र विरोध करण्यासाठी आणि हक्काच्या पाच प्रमुख मागण्यांसह कर्जत खालापूरमधील आदिवासी एकत्र येऊन कर्जत उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयावर मोर्चा काढून धडक दिली आहे. यावेळी कर्जत पोलीस ग्राउंड इथं सभेचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख आदिवासी नेत्यांची या सभेत भाषणं होऊन या भाषणांच्या माध्यमातून सरकारच्या विरोधात टीकास्त्र डागत सरकार विरोधात मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त करण्यात आलाय. सभेची सांगता होताच आदिवासी नेत्यांसह प्रमुख बांधवांचं शिष्टमंडळ यांनी प्रांताधिकारी नसल्यानं त्यांचं निवेदन हे कर्जत तालुक्याचे तहसीलदार धनंजय जाधव यांच्याकडे मागण्यांचं निवेदन देत सदर निवेदन हे आपल्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सादर करावं अशी विनंती करण्यात आली आहे.
नारायण शेठ डामके साहेबांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा या ठिकाणी पार पडला आहे. रावसाहेब, आम्ही पुणे जिल्ह्याहून आलोय. शिवनेरीच्या किल्ल्याचे राहतो मी आदिवासी वादक, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष आणि आमचे मित्र माणसे आम्ही सगळे कार्यकर्ते वेगवेगळ्या तालुक्यातून या ठिकाणी आले. यांना पाठिंबा देण्यासाठी आमचं मागणं एवढंच आहे का मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला अजून बारा तेरा तारखेपर्यंत आहे अवधी, तर ते आमचं कंत्राटी हे जे लोक केले त्यांना आम्ही खरं तर कायमस्वरूपी त्यांना नेमून घ्यावे, कारण तो आमचा पेसा भरतीचा तो आमचा अधिकार आहे. पेसा अंतर्गत असणारे आदिवासी लोक आहेत आणि म्हणून तहसीलदार साहेब तुम्ही खूप कार्यक्षम अधिकारी म्हणून तुम्हाला मी ओळखतोय. जसं पुणे जिल्ह्यामध्ये कार्यक्षम अधिकारी, तसे कर्जत खरं तर रायगडमध्ये सुद्धा कार्यक्षम अधिकारी आहेत. साहेबांनी लगेच पेन घेऊन त्याच्यावरती लिहायला सुरुवात केली आहे आणि साहेबांनी हा मुख्यमंत्र्यांना हा आपला निरोप द्यावा आणि आदरणीय सर्व माझ्या मोर्चेधारक जे आहेत त्यांनी चांगल्या प्रकारचा शांततेत मोर्चा काढला, पुढे गालबोट लागला नाही आणि तहसीलदार साहेबांनी आपल्यासाठी लवकर पाठवा म्हणून एकदा साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. पेटलेला आहे, वैतागलेला आहे, चिडलेला आहे, हातामध्ये काठी कुऱ्हाड्या फडकेचे झेंडे घेऊन समाज रस्त्यावर उतरतोय. किती आमचं आत्म पाहणार आहेत? जर आमचं आत्म न पाहता खरं तर त्यांनी हा निर्णय जार बदलावा आणि दोन चार दिवसामध्ये त्यांनी काढावा. जरी आम्हाला आचारसंहिता लागली तरी आमची आंदोलनं थांबणार नाही. आम्ही बहिष्कार टाकू, पंच तालुक्यात काय करू तो समाजाचा निर्णय होईल, ते मी आता बोलत नाही. पण जर निर्णय झाला नाही, जर महाराष्ट्रामध्ये ठरलं तर जेवढे आदिवासी आमदार आहेत तेवढेच राहतील, सव्वीस राहतील. बाकी ठिकाणी मतदान करायचं का नाही, का बहिष्कार टाकायचं, हे समाज ठरवणार आहे. महाराष्ट्रातला आमचे नेते ठरवणार आहेत. आम्ही लहानपणी मोठा घास घ्यायला नाही, पण आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय पिसाळ साहेब असतील, झिरवळ साहेब असतील, गावी साहेब असतील, सर्व आजी माजी मंत्री जो आम्हाला आदेश देतील त्या आदेशाचं आम्ही खाली पालन करू. आणि याच्यापेक्षा अधिकचं काय आम्ही या ठिकाणी बोलणार नाही. पत्रकार मित्र, तुम्ही काय नाव तुमचं साहेब?